रात्रीची पूर्णपणे झोप झाली नसेल ना, किंवा अस्वस्थ जरी वाटत असेल, काही दुखत असेल त्यामुळेही झोप झाली नसेल तर दुसरी सकाळसुद्धा पॉझिटिव्ह किंवा एनर्जेटिक वाटत नाही. आता मन अस्वस्थ असेल किंवा काही दुखत असेल किंवा आपले रात्रीचे विचार हे सुद्धा खूप मॅटर करतात आपल्या झोप न येण्यामागे हे कारण असू शकतं. म्हणूनच रात्रीचा मॉ माइंडसेटसुद्धा पॉझिटिव्ह असायला हवा. तर नमस्कार, पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्याशी माझं रुटीन शेअर करणार आहे आणि आज असंच झालं, खूप उशिरा उठले. ॲक्च्युली रियांशची शाळा होती तर लवकरच उठावं लागलं, पण एक्झाममुळे मी उठले, नाहीतर मला उठायची अजिबात इच्छा नव्हती, कारण काल रात्री मला खूप जास्त डोकं दुखत होतं माझं आणि त्यामुळे मला अजिबात झोप आली नाही. सकाळी सकाळीच झोप लागली आणि लवकर उठावं लागलं. आता उठून कामांची सुरुवातही मी करू शकले असते, पण पॉझिटिव्ह वाटत नव्हतं, थकल्यासारखं वाटत होतं आणि झोपावंसं वाटत होतं. मग म्हटलं की अशीच सुरुवात केली तर पूर्ण दिवसभर आपला हाच माइंडसेट किंवा आपण असंच राहू, त्यापेक्षा आपण एक दीड तास आणखी झोपूया, म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी येईल आणि थोडीशी झोपही झाल्यासारखी होईल. रियांश शाळेत गेल्यानंतर मी परत झोपले आणि नऊ वाजता उठले. आणि मी ना कधी कधी ही गोष्ट करते, रियांश शाळेत गेला की मी झोपून जाते ज्यावेळी माझी झोप होत नाही, कारण मला असं वाटतं की तोच माइंडसेट किंवा तीच आपली एनर्जी ना मग पूर्ण दिवसभर राहतो, आपला आळस दिवसभर अंगी राहतो आणि आपण खूप थांबून थांबून किंवा आळसाने कामं करतो सगळी. त्यापेक्षा एनर्जी आणि छान जर फील करायचं असेल तर मला वाटतं झोप खूप महत्त्वाची आहे. म्हणून सकाळच्या वेळी आता सगळ्यांनाच हे पॉसिबल नसतं, I know, झोप अपुरी झाली असेल तरी सकाळी उठून ऑफिसला जावं लागतं किंवा घरातलंसुद्धा करावं लागतं, पण जर हा चान्स तुम्हाला मिळत असेल तर कामांच्याच मागे लागण्याच्या आधी ना तुम्ही थोडंसं झोपा आणि त्यानंतर दिवसाची सुरुवात करा, असं मला तरी वाटतं. चला मग आता ना सकाळी खूप जास्त स्वयंपाक करणार नाही आहे आज, मस्त असं वांग्याचं भरीत आणि भाकरी करणार आहे. तर भाकरीसाठी मी पीठ मळून घेतलं आणि सत्तूबद्दल मला विचारलेलं, तर सत्तू ना जो लिट्टी चोखा बनतो त्यासाठी सत्तू वापरतो तो सत्तू वेगळा, आणि जो आपण ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकतो त्यामध्ये गहू, चणे आणखी बरंच काय काय असतं, मला त्याची रेसिपी माहिती नाही आहे.
पण आम्ही विकतच आणतो. पहिले मी आईकडून आणायचे, पण आता आणत नाही, त्याच्यासाठी खूप मेहनत आहे म्हणून विकतच आणते. तर नाश्ता आज करायचा नव्हता, अश्विन ऑफिसला गेले, त्यांच्यासाठी फक्त मी नाश्ता करून दिला आणि मी सत्तू खाल्ला. त्यानंतर मस्त अशी पूजा केली आणि जे डोकं दुखत होतं ना रात्रीचं ते पूर्णपणे बंद झालं होतं. आणि सगळ्यात मोठा आजार ना मला हाच वाटतो. एक वेळ हात दुखत असेल, पाय दुखत असेल, कंबर दुखत असेल तर चालतं, पण जेव्हा डोकं दुखायची वेळ येते ना किंवा डोकं दुखतं तेव्हा काहीच नकोसं वाटतं. अगदी इकडची काडी तिकडेसुद्धा उचलायला नको असं वाटतं. उशिरा उठलं की सगळ्या कामांनाच उशीर होतो आणि पूर्ण दिवस जातो असं आपल्याला वाटतं. पण उशिरा उठूनसुद्धा एका पाठोपाठ एक कामं केली, जी महत्त्वाची कामं असतात, गरजेची कामं असतात, ती जर आपण एका पाठोपाठ केली तर सगळी कामं अगदी कमी वेळातसुद्धा होऊ शकतात. असो, काल रात्री ना मी हा केक तयार करून ठेवलेला. मोस्टली मी क्रम कोटिंगच करून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी फिनिशिंग करते. पण हा केक मला आता साडे अकरा बारा वाजताच द्यायचा होता, तर थोडीशी फिनिशिंग राहिलेली ती मी करून घेतली. आणि मस्त असा डॉल केक तर नाही आहे, पण त्यावर डॉल अशी मी काढलेली आहे आणि खूप छान जमली होती. आता परफेक्ट मी म्हणणार नाही, पण मला खूप आवडली मस्त अशी डॉल. आणि ती जिच्यासाठी बनवली आहे ना तिचा मी साईडला फोटोसुद्धा शेअर करते. तिचे केस असे होते छान गुबगुबीत मस्त, तीसुद्धा अशी आहे. तर तसंच मला जा जसा फोटो पाठवला तसं मी करण्याचा प्रयत्न केला. स्किन कलरसुद्धा एका ट्रायलमध्ये जमला आणि खूप छान दिसत होती. जेवढी ती व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये दिसतीये ना त्यापेक्षा खूप छान दिसत होता केक. तर कसा वाटला नक्की सांगा. जे केस आहेत ते चॉकलेटनी काढले आहेत आणि बघा करेक्ट साडे अकरा वाजले, जिचा केक होता ती घ्यायला आली. अदरवाईज मी काय करते, रात्रीच्या वेळी क्रम कोटिंग करून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या वेळी मोस्टली मला केक द्यायचा असतो, कारण मोस्टली संध्याकाळी सगळे बर्थडे सेलिब्रेट करतात. तर मी जेवणानंतर किंवा मग स्वयंपाक झाल्यानंतर बाकीची सगळी फिनिशिंग करते. आता हा जो केक आहे ही माझी जवळची मैत्रीण आहे, तिला मी तेच सांगत होते की क्रीम मी खूप कमी यूज केला आहे आणि त्यामुळे जे चॉकलेटचा आतमधला लेअर आहे ना तो सुद्धा हलका हलका दिसत होता, कारण क्रीम कमी मी सुद्धा घरच्यासाठी करते तेव्हा कमीच क्रीम वापरते. आणि असं जेव्हा मला कोणी सांगतं किंवा मला वाटतं की क्रीम कमी खाण्यात यायला पाहिजे तर मी स्वतःहूनच क्रीम कमी वापरते आणि जास्त स्पॉन्ज असतो. तर असा हाफ के जीचा केक होता आणि खूप सुंदर अशी डॉल मस्त झाली होती. फर्स्ट टाईम केली आणि मलासुद्धा आवडली आणि तिलासुद्धा आवडला केक. सो टेस्टबद्दल तर शंकाच नाही, मला माहिती आहे, जसं मी बोलत असते की काही गोष्टी माझ्याच मला खूप आवडतात, म्हणजे स्पेशली काही पदार्थ, त्यापैकीच एक केक. आणि खरंच मला केक बनवायला छान वाटतं, मस्त वाटतं, पॉझिटिव्ह. मी खूप मन लावून केक बनवते, एकसुद्धा गोष्ट इकडे किंवा तिकडे नको व्हायला असं वाटतं. पण काही जे डेकोरेटिव्ह वस गोष्टी असतात किंवा थोडंसं डेकोरेशन असतं, आपण कितीही परफेक्ट करण्याचा ट्राय केलं ना तर नाही होत. आपण परफेक्टच सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही गोष्टी नाही होत जशाच्या तशा. असो, तुम्हाला कसा वाटला केक नक्की मला कमेंट करून सांगा. तर ही नाचणी आणि त्यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ घातलं होतं, कारण नाचणीची भाकरी तशीच केली ना तर ती खूप कडक किंवा मग लवकर तुटते ती, त्यामुळे थोडंसं मी गव्हाचं पीठ त्यामध्ये घालतेच. तर मस्त अशी भाकरी आणि वांग्याचं भरीत, अगदी साधं. सकाळचं जेवण ना मोस्टली डाळ भात असतोच आणि डाळ भात नसला की थोडं अपुरं वाटतं, पण आपल्या आवडीचं असेल तर आपण पोट भरून हीच गोष्ट जेवतो. जसं की भाकरी, भरीत आणि हा सलाद, ज्यामध्ये मी काकडी, थोडीशी मेथी, गाजर आणि टोमॅटो घातलाय, थोडंसं तेल घातलंय आणि किंचित असं मीठ घातलंय. आता स्वयंपाक इतका पटकन झाला ना, काहीच वेळ लागला नाही. भाकरी बनवायला तसा वेळ लागतो नॉर्मल चपातीपेक्षा, पण दोनच पदार्थ होते तर खूप लवकर झाले. आता तुम्ही मला चिवड्याची रेसिपी मागितली, खरं तर त्यामध्ये काहीच नाही आहे, पण खूप कमी वेळात आणि खूप सोपा असा चिवडा मी बनवते. तर चिवडा बनवायसाठी स्पेशली मी शेंगदाण्याचं तेल यूज करते. तर सगळ्यात आधी खूप सारे असे शेंगदाणे तळून घेतले, कारण मला शेंगदाणे खूप आवडतात. त्यानंतर हे मक्याचे पोहे, हे जेव्हा दिवाळीला आणतो त्यानंतर ते वर्षभर पुरल्यासारखेच होतात, कारण मी खूप मोठं पॅकेट घेऊन येते. तर ते सुद्धा तळून घेतले. त्यानंतर जे तेल होतं त्यामध्येच थोडीशी सोफ आणि हळद आणि लाल मिरची पावडर घातलं आहे. गॅस बंद आहे, गॅस बंद करायचा आणि त्यानंतर हे सगळे मसाले घालायचे. तुम्हाला इतर घालायचे असतील तरीही, नाहीतर ते जळतात. त्यानंतर पोहे मी आधीच चाळून घेतले होते, ते पोहे जसेच्या तसे कढईमध्ये टाकले आणि सगळे आता मिक्स करणार आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि हे जे मी हळद किंवा तिखट घातलं या जागी जो रेडीमेड चिवडा मसाला येतो ना तो सुद्धा तुम्ही घालू शकता. आता यावरही थोडंसं मीठ घालून घेते आणि जेव्हा चिवडा झाला आहे असं समजेल, म्हणजे आपल्याला समजतो की कधी होतो चिवडा, थोडासा खाऊन बघायचा किंवा मग हाताने थोडासा कुस्करून बघायचा. तर चिवडा झाल्यानंतर हे जे मक्याचे पोहे आणि शेंगदाणे होते ते मी घातले, त्यावर थोडंसं मीठ आणि थोडीशी लाल मिरची पावडर घातली आणि आता छानपैकी मिक्स करून घेणार आहे. असा चिवडा चिवडा मला खूप आवडतो आणि रियांशला सुद्धा जो त्याचा पाच दहा मिनिटाचा ब्रेकफास्ट म्हणजे ब्रेक टाईम असतो ना, त्यावेळी मी त्याला हा चिवडा देतो आणि त्यालासुद्धा खूप आवडतो. मला टिफिनसाठीच नाही, आपल्यालासुद्धा इतर वेळी भूक लागली तर आपल्यासाठी सुद्धा असा चिवडा आपण बनवून ठेवायचा, म्हणजे कधीही खाता येईल. आता सकाळच्या वेळी बाल्कनीमध्ये यायला वेळच मिळाला नाही, बाल्कनीमध्ये कचरासुद्धा झालेला आहे, कारण प्लांट्स असले ना की थोडीशी पानं वाळतात, गळतात, त्यामुळे बाल्कनीमध्ये कचरा हा होतोच आणि रोजच्या रोज झाडू करावाच लागतो, पाणी टाकावंच लागतं. पण आज सकाळी मला वेळच मिळाला नाही. कचरा बघा कोपऱ्यात खूप झाला होता. म्हटलं आता कचरा झालाच आहे तर झाडांची जी सुकलेली वाळलेली पानं आहे किंवा थोडेसे थोडंसं कटिंगसुद्धा करायचं होतं, तर ते मी करून घेतलं. वाळलेली पानं चांगली दिसत नव्हती आणि त्यामुळे पूर्ण झाडाचीच शोभा जाते. थोडेसे बाल्कनी, मला बाल्कनी आणखी सजवायची आहे, आणखी थोडे प्लांट्स आणायचे आहे. तर हिवाळ्याचे जे प्लांट्स येतात ते आणायचे राहून गेले. आता नेक्स्ट सॅटर्डे संडे तर पॉसिबल नाही आहे, त्यावेळी माझं खूप महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर आता डिसेंबरच्या शेवटी शेवटी मी बघेल. तर आता वर्कआउट करते, तर काय होतं, वर्कआउट करताना जो पॅन्ट मी घालते ना तो सारखा सारखा खाली येतो आणि कम्फर्टेबल वाटत नाही. तर मला छान असा वर्कआउटसाठी म्हणजे कॉस्च्युम नाही म्हणता येणार त्याला, पण कपडे हवे होते, तर मस्त असा जिम वेअर मी पॅन्ट घेतला आणि खूप महाग आहे पण अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये मिळाला. तुम्ही याच्या डायरेक्ट वेबसाईटवर जाऊ शकता, खूप ऑफर्स असतात आणि क्वालिटी खूप छान आहे. एम साईज मी मागवली, असं वाटतं की खूप छोटा आहे पण खूप स्ट्रेच होतो आणि खूप कम्फर्टेबल आहे. बघा खूप स्ट्रेच होतोय आणि कलरसुद्धा मला खूप आवडला. नॉर्मली जिमचे किंवा वर्कआउटचे जे पॅन्ट्स असतात त्याला पॉकेट वगैरे नसते, पण ह्याला आहे. त्यानंतर ही एक स्पोर्ट्स ब्रा, वर्कआउट करताना किंवा जिमला जात असाल तर स्पोर्ट्स ब्रासुद्धा वेअर करायची, त्यानेही कम्फर्टेबल वाटतं आणि वर्कआउट चांगलं होतं. तर आता स्पोर्ट्स ब्रासुद्धा खूप महाग येते, पण मी इथून घेतली डायरेक्ट वेबसाईटवरून, तर तीसुद्धा मला न जी प्राईज आहे त्या प्राईसपेक्षा अर्ध्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये मिळाली. ह्याची प्राईस अठराशे समथिंग आहे, अठराशे की एकोणवीसशे, पण मला अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये मिळाली. डायरेक्ट वेबसाईट मी तुम्हाला लिंक मिळाली तर नक्कीच देईल, पण हा जो ब्रँड आहे S T R C H Starch, त्याचं करेक्ट प्रोनाऊन्स मी करते की नाही मलासुद्धा माहिती नाही. तर तुम्ही बघा, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर खूप छान क्वालिटी होती. आणि नॉर्मल तुम्ही स्पोर्ट्स ब्रा घ्यायला जाणार तर हजार रुपयापर्यंत तर मिळतेच. आता हा आमचा, ह्याला वाटलं की इतका छोटा पॅन्ट मम्मानी स्वतःसाठी कसा बोलवला, तो म्हणाला की हा पॅन्ट मलाच होईल आणि त्यांनी ट्रायसुद्धा करून बघितला. पण जसं मी बोलले की तो वाटतोय छोटा पण तो अगदी परफेक्ट बसेल. पण आम्हाला सवय, जशी मला सवय आहे काही वस्तू आणली, काही कपडे आणले, काहीही असू दे, ते ट्राय केल्याशिवाय राहवल्या जात नाही. तर त्याने केला, त्यानंतर मी सुद्धा केला आणि खूप कम्फर्टेबल, जसा मला पाहिजे होतं ना तसं अगदी. नाहीतर काय होतं, जम्पिंग जॅक्स करताना किंवा रनिंग करताना तो पॅन्ट सारखा सारखा खाली येतो आणि तोच ॲडजस्ट करण्यामध्ये मग आपला वेळ जातो. आपल्या स्त्रियांचं ना जिम जरी जॉईन करायचं असलं ना त्याच्या मागचा खर्च आणखी जास्त असतो, पुरुषांचा जेवढा नसतो. तर असं आता कपडे तर झाले आहेत, आता रेग्युलर फक्त जिमची गरज आहे, रेग्युलर करायला पाहिजे. तर चला आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी. आणि त्या दिवशी मी पुलाव केला होता, तर तसाच थोडासा पुलाव नाही पण मसाले भात किंवा ह्यालाही तुम्ही असा पुलावच म्हणू शकता, तर तो थोडक्यात मी तुमच्याशी शेअर करते. सगळ्यात आधी तेल घातलं, त्यामध्ये थोडंसं जिरं, हिंग आणि कांदा घातला, थोडेसे स्पायसेसही घातले म्हणजे दालचिनी, तेजपत्ता, लौंग आणि चिरलेला कांदा घातला. त्यानंतर लसूण आणि अद्रकचा कुटून घातलं, म्हणजे पेस्ट नाही, नॉर्मली मी किसूनच घालते. त्यानंतर जे स्पायसेस नॉर्मल आपल्या जे रेग्युलर आपण वापरतो ते स्पायसेस घातले, हळद, तिखट, धने पावडर आणि गरम मसाला. त्यानंतर ज्या व्हेजिटेबल्स तुम्हाला आवडतात त्या व्हेजिटेबल्स घालायच्या आणि एक्स्ट्रा यामध्ये मी सोयाबीन घातले जे मी आधीच बॉईल करून घेतले होते. तर पाच ते दहा मिनटं सगळ्या व्हेजिटेबल्स या मसाल्यामध्ये होऊ दिल्या आणि त्यानंतर अर्धा तास मी तांदूळ भिजत घातला होता, तो तांदूळ यात घालणार आहे. त्याआधी चवीप्रमाणे मीठ घातलं. तांदूळ आता खूप कमी वाटतोय आणि तसंही मी तांदूळ मला कमीच हवा होता, व्हेजिटेबल जास्त हव्या होत्या, पण तो भात शिजल्यानंतर भात आणि व्हेजिटेबल बरोबर होईल. तर आता पाणी घातलंय आणि मस्त मंद आचेवर असा पुलावसारखा किंवा मसाले भातसारखा तो होऊ देईल. आणि त्यानंतर आता थोडीशी उद्याची सुद्धा तयारी करून ठेवते. रियांशला उद्या हवी आहे साबुदाणा खिचडी, तर साबुदाणा भिजत घालते आणि जे थोडेफार शेंगदाणे राहिलेले आहेत ते सुद्धा आताच मिक्सरमध्ये वाटून घेते. साबुदाणा खिचडी त्याला खूप आवडते. एक टिफिन जरी दिला ना त्या दिवशी तरी त्याचं काम होऊन जातं, पण एक छोटासा फ्रूटवाला टिफिन किंवा मग चिवडा आता बनवला आहे त्याचा टिफिन मी त्याला देणारच आहे. तोपर्यंत खिचडीसुद्धा रेडी झाली आणि खूप जास्त ना त्याला चमच्याने हलवायचं नाही, नाहीतर जे तांदूळ आहेत ते तुटतात. आणि म्हणूनच जेव्हा मी पुलाव बनवते ना तेव्हा तांदूळ वेगळे शिजवून घेते, कारण कितीही नाही म्हटलं तरी ते मिक्स करताना थोडेसे स्टिकी किंवा तुटल्यासारखे होतात. तर मस्त असा सुगंध येत होता, खूप छान पुलाव किंवा मसाले भात बनतो, नक्की ट्राय करून बघा. तर चला आता जेवणाची ताटं वाढते. लवकर जेवलं की थोडासा वेळ मिळतो अभ्यासासाठी. आणि असा होता आजचा माझा रुटीन. सकाळची सुरुवातच जर पॉझिटिव्ह किंवा मग अपुऱ्या झोपेने झाली असेल तर पूर्ण दिवस तसा जातो, पण थोडासा आणखी जास्त वेळ घेऊन आपण स्वतःसाठी दिलात तर पूर्ण दिवस हा आपला असतो आणि आपल्या मनाप्रमाणे आपण सगळी कामं करू शकतो, कारण आपलं माइंड फ्रेश असतं, आपली एनर्जी हाय असते. तर तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला कमेंट करा आणि आणखी काही सजेस्ट करायचं असेल तर नक्की सांगा. तुमच्या खूप छान छान कमेंट्स येतात ज्या मला आवडतात. चला मग उद्या भेटूया, आतापुरती बाय.